महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री स्वर्गवासी अजित दादा पवार यांना फागणे गावात सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी व ग्रामस्थांनी एकत्रित येऊन सामूहिक श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी स्वर्गवासी अजित दादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करताना सांगण्यात आले की स्वर्गवासी अजित दादा नेहमी लोकहिताला प्राधान्य देत असते. त्यांची कार्यशैली प्रेरणादायी होती. त्यांचा स्पष्ट वक्तेपणा, ठाम निर्णय क्षमता, अभ्यासू वृत्ती आणि विकासाभिमुख दृष्टिकोन यामुळे त्यांनी राज्याच्या राजकारणात स्वतंत्र ठसा उमटवला होता. सामान्य माणसाच्या प्रश्नाबाबत असलेली त्यांची आस्था आणि काम पूर्णत्वास नेण्याची जिद्द ही सर्वांसाठी मार्गदर्शक ठरली आहे. अशा दूरदृष्टी असलेल्या अनुभवी व कणखर नेत्याने आपल्यामधून जाणे ही महाराष्ट्रासाठी अपूरणीय हानी आहे. त्यांचे कार्य, विचार आणि जनसेवेची परंपरा सदैव प्रेरणादायी राहील. ईश्वर त्यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती देवो व त्यांच्या कुटुंबियांना तसेच समर्थकांना व महाराष्ट्रातील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला हे दुःख सहन करण्याची शक्ती प्रदान करो, अशी भावनिक प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे ग्रामीण युवा जिल्हाध्यक्ष डॉक्टर कुणाल पाटील, हंसराज बापू पाटील तसेच किशोर शिंगवी, गोपी रावसाहेब सूर्यवंशी, मगन बाबा पाटील, कैलास नाना पाटील, भास्कर पाटील, विक्रम पाटील, भाईदास पाटील, बालूदादा पाटील, युवराज पाटील, बाळू बडगुजर, मुकंदा बडगुजर, भूषण पाटील, किशोर कोंडे, पंकज सुराणा, विजय सूर्यवंशी, नाना पवार, छोटू पाटील, नरेंद्र बडगुजर तसेच पत्रकार दीपक वाघ व सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता.
आज आपल्या गावामध्ये फागण्यामध्ये आपल्या राज्याचे कर्तबगार आणि चांगलं नेतृत्व अजित दादा पवार, आपले राज्याचे उपमुख्यमंत्री, यांचं अपघाती निधन झालं. विमान दुर्घटनेमध्ये त्यांचा अंत झाला. या प्रसंगी आपल्या महाराष्ट्राचे नेते जे होते ते अतिशय चांगल्या स्वभावाचे, चांगला गुण त्यांच्यामध्ये होता, चांगल्या कुटुंबातून ते आलेले होते. त्या या आजच्या दिवशी आपल्याला कैलासवासी अजितदादा पवार यांना आज आपण फागण्यामधून श्रद्धांजली वाहतो आहोत. श्रद्धांजली वाहण्याच्या कार्यक्रमापरिणिती आपण सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहोत. सर्व संघटना आणि संस्था या ठिकाणी जमलेल्या आहेत. त्यातून आपल्याला अजितदादांच्या आत्म्यास चिर शांती लाभो यासाठी आपण ही शोकसभा घेत आहोत आणि श्रद्धांजली वाहण्याचा आज कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे. अजितदादा हे बहुगुणी नेतृत्व महाराष्ट्रामध्ये होतं.
मित्र हो, एक नेता घडायला किमान 40 वर्ष लागतात. अजितदादांचं ज्या वर्षी 18 वर्ष वय होतं त्या वर्षी त्यांचे पिताश्री हे जग सोडून गेले. त्याच्यानंतर 18व्या वर्षानंतर अजितदादांना पुढे कसं न्यायचं हे आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे भीष्मपिता जे आहेत आदरणीय शरद पवार साहेब यांनी अजितदादांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना राजकारणात आणलं. राजकारणात आणल्यानंतर मला आठवतं, आम्ही त्यावेळेस शाळेत जात होतो किंवा कॉलेजला होतो, त्यावेळेस अजितदादा पवार 21व्या वर्षी शिरपूरला आले होते. 21व्या वर्षी शिरपूरला आल्यानंतर आपल्या धुळे जिल्ह्यात इतकी उत्सुकता होती की नेमकं अजितदादा पवार काय बोलतात आणि कसे वागतात आणि हे काय सांगणार आहेत, याच्यासाठी जनसागर लोटला होता आणि त्या ठिकाणी मोठी सभा झाली होती. 21व्या वर्षी अजितदादांनी इतक्या चांगल्या स्वरूपाचं भाषण आणि इतक्या चांगल्या स्वरूपाची मांडणी शिरपूरला केली होती. तर सर्व जिल्ह्याचे जे त्या ठिकाणी आलेले लोक होते ते त्यांनी त्या ठिकाणीच सांगितलं होतं की भविष्यातला हा चांगला नेता घडू शकतो आणि त्यांची जी कमांड आहे आत्तापासून 21व्या वर्षापासून ही आपल्या भविष्यात महाराष्ट्राला आणि पवार कुटुंबियांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला एक चांगला नेता मिळू शकतो असं त्याच दिवशी सगळ्यांना वाटलं होतं. त्यानंतर अजितदादा पवारांनी अनेक खाते सांभाळली. अनेक खाती सांभाळत असताना त्यांनी आपला जीवनाचा आदर्श अगोदर सर्व लोकांपुढे ठेवला, सर्व जाती धर्मांना सोबत घेतलं आणि महाराष्ट्रामध्ये चांगली फळी निर्माण केली. राजकारणात त्यांनी अनेक दुजाभाव होत असतील त्या ठिकाणी सारवासारव करून सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. असे अजितदादा आपल्याला सोडून जाण्याची ही वेळ नव्हती. अजितदादा म्हणजे भविष्यात महाराष्ट्राचे आता अजितदादा उपमुख्यमंत्री नंतर आपल्याला उपमुख्यमंत्री नंतर आपल्याला मुख्यमंत्री म्हणून पाहावायचे होते आणि महाराष्ट्र घडवायचा होता, पण काळाने त्यांच्यावर झडप घातली आणि हा आज आपल्यावर महाराष्ट्राच्या सर्व जनतेवर हा दिवस उगवलेला आहे. अशा अजितदादांना आपल्या फागणे गाव आणि फागणे ग्रामस्थांतर्फे आज आपण श्रद्धांजली आणि शोकसभा या ठिकाणी आयोजित करीत आहोत.
आज आपण फागणे गावातले सगळे सर्व पक्षीय, राजकीय, सामाजिक किंवा या क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व महत्वाचे नेते आपण इथे अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी जमलेलो आहोत. अजितदादा हे महाराष्ट्रातल्या राजकारणातले खरे दादा होते. स्वर्गवासी दादांना काळाने ही जी काही 28 जानेवारी रोजी 2026 रोजी सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी जी काही काळाने झडप घातली, तर त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त झाली. अजितदादा गेल्याने जे काही दुःख त्यांच्या पक्षातल्या लोकांना झालं असेल, त्यापेक्षा जास्त दुःख विरोधी पक्षातले आणि इतर सर्व समाजातल्या लोकांना झालेले. दादा हा खरंच कामाचा माणूस होता, खरंच कामाचा माणूस होता. दादांनी आपल्या धुळ्याशी एक वेगळंच नातं जमवलेलं होतं. दादांनी अक्कलपाडा धरण जी मंजुरी दिली ती दादांनी दिली. आपले जिल्हा क्रीडा संकुल बांधण्यासाठी जी मंजुरी दिली ती दादांनी दिली. अशा कामाचा माणूस असलेला दादा आज आपल्यात नाहीये. त्यामुळे आपल्या फागण्यातले सर्व ग्रामस्थ मिळून तसेच पूर्ण महाराष्ट्रामधले सर्व लोक दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देत आहेत. देवाने त्यांना त्यांच्या आत्म्यास शांतता द्यावी यासाठी मी देवाकडे प्रार्थना करतो आणि त्याचबरोबर पवार कुटुंबातल्या सगळ्या त्या दुःखामध्ये आम्ही सगळे फागणे ग्रामस्थ, सर्व पक्षीय लोक सामील आहोत. हे आम्ही असे बोलून मी दादांना श्रद्धांजली अर्पण करतो.